गेली अनेक वर्ष अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. या संघटनेच्या माध्यमातून ब्राह्मण समाजासाठी अनेक उपक्रम राबवले जातात. याच पार्श्वभूमीवर kolhapur आत पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत आज सन दोन हजार सव्वीसची दिनदर्शिका अनावरण तसेच दशावतार नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर गोविंद कुलकर्णी यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिले. तर यावेळी बोलताना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेले आशिष दामले यांनी राज्यातील विविध स्तरावरील ब्राह्मण उद्योजकांना भरारी मिळावी, स्वतःचे स्टार्टअप सुरू करण्यासाठी आर्थिक पाठबळ उभे राहावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
नाही, आपण या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून अनेक गोष्टी या शासनाकडे प्रस्तावित केलेल्या आहेत आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपण वैयक्तिक कर्जावरचा व्याज परतावा ही योजना लगेचच आपण सुरू करतो आहे. मग पंधरा लाखापर्यंतच्या कर्जावर व्याज परतावा हा परत दिला जाणार आहे. ज्यांना उद्योग करायचा आहे, ज्यांना उद्योजकतेकडे पुढे यायचं आहे, अशा तरुणांसाठी हा त्या ठिकाणी प्रकल्प आपण सुरू करतो आहे. त्याचबरोबर गटकर्जावरची व्याज परतावा योजना ही सुद्धा आपण सुरू करतो आहे. त्याच्यामध्ये एखादं पार्टनरशिप फर्म असेल तर त्यांना पन्नास लाखापर्यंतचं अर्थसहाय्य हे बँकेच्या माध्यमातून केलं जाईल आणि त्याच्यावरचा व्याज परतावा हे महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल. त्याचबरोबर आपण प्रत्येक डिव्हिजनमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये परशुराम भवन बनावं यासाठी शासनाकडे जागेची मागणी केलेली आहे. पुढच्या काळामध्ये या परशुराम भवनमध्ये यू पी एस सीचे विद्यार्थी असतील, एम पी एस सीचे विद्यार्थी असतील, ह्यांना त्या ठिकाणी काउन्सिलिंग केलं जाईल. त्यांना लायब्ररीसारखी व्यवस्था ही तिथे विनामूल्य केली जाईल. महिलांच्या सक्षमीकरणासाठी वेगवेगळे लघु उद्योग असतील, महिला व बालकल्याणचे वेगवेगळे योजना आहेत ते त्या तिथे उपलब्ध करून देता येईल. असं एकंदरच समाजाच्या सक्षमीकरणासाठी आपण परशुराम भवनची मागणी ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी आपण शिक्षणासाठी त्यांना लोनवरचा व्याज परतावा हा महामंडळाच्या माध्यमातून दिला जाईल. मग देशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दहा लाखापर्यंत आणि परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वीस लाखापर्यंतचा व्याज परतावा हा महामंडळाच्या माध्यमातून देण्यात येईल. त्याचबरोबर पहिल्यांदाच आपण महिलांसाठी जे महिला बचत गट आहेत त्यांना दहा लाखापर्यंत अर्थसहाय्य बँकेच्या माध्यमातून मिळवून द्यायचं आणि त्याचा व्याज परतावा जे लघु उद्योग करतात, छोटे छोटे उद्योग ज्या महिला करतात तर त्या त्यांच्या प्रोजेक्ट रिपोर्टच्या आधारे त्यांना मदत करण्याचा हा महामंडळाचा हेतू आहे. एकंदरच महिला असतील, तरुण उद्योजक असतील, शिक्षण घेणारे विद्यार्थी असतील, या सगळ्यांसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पुढच्या काळात एक चांगलं काम होईल असं त्या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आता सुरुवाती म्हणजे अजून आज एक वर्ष अजून पूर्ण होतं आहे या महामंडळाच्या निर्मितीलाच आणि आता प्राधान्य दिलं जाईल हे पुढची जी पिढी आहे आपली त्यांना आपल्याला सक्षम कसं बनवता येईल, ते उद्योजकतेकडे कसे येतील, ते आपल्या पायावर कसे उभे राहतील. त्यांच्या जे आईवडिलांना प्रश्न पडलेला असतो की माझ्या मुलाचं शिक्षण कसं होईल, माझा मुलगा हा त्याला नोकरी मिळाली नाही तर काय करेल, अशा विषयांकडे आम्ही प्रथम त्या ठिकाणी वळतो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुरोहितांचा प्रश्न असेल हा खूप मोठा आहे. आज फक्त ब्राह्मण समाजातलीच लोकं पूजा सांगतात असंही काही राहिलेलं नाही आहे. अनेक वेगवेगळ्या समाजातली लोकंसुद्धा पूजा त्या ठिकाणी सांगतात. त्याच्यामुळे काही गोष्टी त्याच्यात करण्यासारख्या आहेत. ती म्हणजे जर आपण पुरोहितांसाठी एक वर्षाचा कोर्स हा टेम्पल मॅनेजमेंटसारखा कोर्स जर डेव्हलप करू शकलो आणि मग त्या कोर्स झाल्यानंतर जर त्यांना गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट मिळालं आणि त्या सर्टिफिकेटच्या आधारे जर आपण त्यांना लोन देऊ शकलो किंवा अशा प्रकारचं काही त्यांना त्यांच्या व्यवसायाला एक प्रॉपर नोंद होईल अशा पद्धतीचं काम हे पुढच्या काळात केलं जाऊ शकतं. पण पहिले प्राधान्य हे त्या ठिकाणी जे आम्ही योजना सांगितले त्या माध्यमातून व्यासपीठ उपलब्ध करून देणं तरुणांना, महिलांना आणि विद्यार्थ्यांना हेच महामंडळाचा मूळ हेतू आहे.
शेवटचा प्रश्न थोडासा हे आहे राजकीय संबंधात की सुरुवातीपासून बुद्धिजीवी असणारा ब्राह्मण समाज, शिक्षणावर वर्चस्व असणारा, एकंदरीत समाजाच्या सर्वच घटकांना अ- अधोरेखित करणारा, प्रतिनिधित्व करणारा समाज, ह्या समाजाला आर्थिक पाठबळ मिळावं असं का वाटलं आणि अशा पद्धतीने हे महामंडळ का स्थापन झालं?
नाही, आपल्याला जर वस्तुस्थिती सांगितली तर कुठलाही समाज असेल त्यात आर्थिक दुर्बल घटक हे आहेतच. आजही आपण काही पुस्तकं वाच वाचतो त्याच्यामध्ये हा उल्लेख, ही नोंद येतेच की आटपाट नगरी म्हणून एक गाव होतं आणि तिथे एक गरीब ब्राह्मण होता. तर त्याच्यामुळे अशा गरीब ब्राह्मणांसाठी ह्या महामंडळाची स्थापना झालेली आहे आणि असे प्रत्येक समाजामध्ये आर्थिक दुर्बल घटक आहेत आणि सरकार त्या सगळ्यांकडे लक्ष देतं आहे याचा मला अभिमान वाटतो.
या पत्रकार परिषदेला ब्राह्मण महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्यामजी जोशी, महासंघाचे प्रदेशाध्यक्ष लातूरकर, kolhapur जिल्हाध्यक्ष विवेक जोशी, शहराध्यक्ष गुरुप्रसाद कुलकर्णी, सचिन जिल्हेदार आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapuraत घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.